काय सांगाल, कशी तुम्हाला माहिती मिळाली ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये काय पुढे घडलं?
आर्थिक व्यवहार मुंबईच्या पार्टीला.
मी डॉक्टर संजय धामणे.
माहिती आहे मला, पुण्याची पार्टी 400.
मला हे जेव्हा कळालं, मामांनी खरा हा मुद्दा उचलून धरला आणि आम्हाला खरोखरी आपल्या सर्वांसाठी एक शॉकिंग न्यूज आहे की अशा प्रकारची औषधं आणली जातात नगरपालिकेमध्ये आणि गोरगरीब रुग्णच जास्त त्या तिथे, गरजू लोकच त्या ठिकाणी येतात आणि अशा तऱ्हेने केवळ पैशासाठी असं काम केलं जातं, हे केव्हाही समाजासाठी विघातक आहे.
आणि ते मी त्यांना घेऊन पार्टी माझ्याकडे आली. पाठवले आपल्याला ते लोकल डॉक्टर ऐकत नाही, हा गुन्हा दाखल माझ्याकडे आलेले रिव्हॉल्वर. ते कसं सांगितलं, एक पुण्याचे दिलेली पैसे दिले
हा अत्यंत दुरुपयोग केला जातो ह्या अशा गोष्टींचा आणि ते असं होऊ नये असं आम्हाला सगळ्यांना वाटतं.
राजू पाटीलला पण सांगितलं, पण आपल्याला हलक्यात
कारण आमची जी संघटना ही स्थापन झाली तिचा मूळ उद्देश हाच आहे की केवळ पैसे कमवायचे नाही, तर ही औषधांचा व्यवसाय किंवा डॉक्टरचा व्यवसाय म्हटलं तरी सेवा आहे आणि ते सेवा योग्य तऱ्हेनेच दिली गेली पाहिजे असं आम्हाला वाटतं या ठिकाणी.
अमेरिकेची पार्टी 400 करोड आहे, पुण्याची पार्टी.
मामा काय सांगाल?
अच्छा, कमी आहे.
हो, 2 मिनिटं. मामा, काय सांगाल, बनावटी औषधांचा भांडाफोड केलेला आहे, काय नेमकी घटना आहे आणि काय सांगाल?
बघा, वालीवचे जे बाल रुग्णालय आहे तिकडे ज्या ड्रग्स ऑफिसरनी रेड केले त्याच्यात त्यांना एक औषध डुप्लिकेट सापडलेले आहे आणि हनीफ शेख हा त्याचा मास्टर माइंड आहे. हनीफ शेखच्या 5-7 कार्यकर्त्यावरती FIR झालेला आहे. हनीफ शेख दुबईमध्ये आहे. आमचं पोलिसांना एक विनंती आहे की हनीफ शेखला पकडून त्याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि ह्याच्या मागचे सूत्रधार हनीफ शेख हा बहुजन विकास आघाडीचा पालघर जिल्हा सेक्रेटरी आहे. बहुजन विकास आघाडीचे प्रवीण राऊतचा त्याला 100% पाठिंबा आहे. त्याच्या इशाऱ्यावर हे काम चालले त्याचं. त्यामुळे पोलिसांना माझी एक विनंती आहे की महानगरपालिकेचे जे काही अधिकारी असतील, आरोग्य खात्याचे जे अधिकारी आहेत ते, आणि ह्याच्या मागे मास्टर माइंड कोण आहे, ते हजारो करोडचा घोटाळा आहे. ही छोटी गोष्ट नाही, हजारो करोडचा घोटाळा आहे. हा पोलिसांनी डीपमध्ये जाऊन त्याचा शोध लावला पाहिजे. हनीफ शेखला दुबईवरून आणून त्याला जास्तीत जास्त कठोर सजा कशी होईल ती पोलिसांनी केली पाहिजे. ही आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या माध्यमातून पोलिसांना विनंती आहे. आम्ही महानगरपालिकेला एक आज फोन करून सांगितलेलं आहे, सोमवारी आम्ही जाऊन महानगरपालिकेमध्ये कमिशनरला भेटणार, आमचं एक निवेदन देणार आहे आणि हनीफ शेख याला लगेच ब्लॅकलिस्टमध्ये टाका असा आमचा आग्रह आहे. भक्ती मॅडम जी ते आरोग्य खात्याची जे आहे त्यांना मी आज फोनवर बोललेलं आहे त्यांच्याशी, तरीसुद्धा सोमवारी मी जाऊन आयुक्तांबरोबर चर्चा करणार आहे. आणि जर ह्या लोकांनी आमचं ऐकलं नाही तर महानगरपालिकेवरती उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या माध्यमातून एक मोठं आंदोलन घेतलं जाईल.
काय वाटतं, बाकी जी पालिकेचे जे रुग्णालय आहेत त्यामध्ये हा प्रकार होत असेल?
प्रत्येक रुग्णालयात झालेला हा प्रकार. बॉबी शेठने हा लढा जेव्हा उचललेला होता ज्यावेळी, त्याचा हेच त्याचं स्वप्न होतं. त्यांनी मला सांगितलं ना, ज्यांना आपल्याकडे इंडस्ट्री आहे, आपल्याकडे कन्स्ट्रक्शन लाईन आहे, आपल्याकडे प्रॉपर्टीचा आपण करतो, परंतु औषधं ही बाल आईच्या पोटात असल्यापासून तो मरेपर्यंत हे आरोग्यासाठी औषध आहे आणि ह्याला मी बिझनेस होऊन देणार नाही. इथे मी जिवंत आहेपर्यंत Vasai पालघर जिल्ह्यात डुप्लिकेट औषध येऊन देणार नाही.
ही औषधं कुठून येतात?
आज बॉबी शेख नाही आहे आणि डुप्लिकेट औषधं चालू झाले, या गोष्टीचा आम्हाला दुःख आहे.
हे नेमकी येतात कुठून आणि कसं काय डिस्ट्रीब्युट होत होतं आणि कसं
हा ह्याच्या हनीफ शेखचा हा नालासोपारामध्ये मोठा एक डिस्ट्रीब्युटर आहे आणि तिकडनं सर्व औषधं इतर छोट्या छोट्या सप्लायला दिली जातात आणि तिकडनं औषध मेडिकलपर्यंत पोहोचतात.
याची मॅन्युफॅक्चरिंग वगैरे कुठे होते, काय सांग माहिती?
ते आता पोलिसांचं काम आहे ना. आम्ही पोलिसांना ड्रग्स ऑफिसरला पत्रव्यवहार केले आणि त्यांनी त्याचे काम केलेलं आहे. आता पोलिसांनी डीपमध्ये गेले पाहिजे. वालिव पोलीस स्टेशनला त्यांची कंप्लेंट आहे. वालिव पोलीस स्टेशनने त्याच्यावर FIR केला. FIRची कॉपी तुम्हाला मी दाखवतो, ती तुम्ही वाचून बघा. आणि आम्ही सोमवारी पोलीस स्टेशनलाही जाऊन भेटणार आहे.
पुढचं पाऊल काय असणार तुमचं?
आता आमचं शिवसेनेच्या वतीने एक मेडिकलचे 4 लोक आमच्या जोडीला आम्ही घेणार आणि आमची शिवसेनेची एक टीम असून पूर्ण महानगरपालिकेचे जे काही हे हॉस्पिटल आहे ते पूर्ण त्याचं औषधं आम्ही चेक करणार आहे.
शिष्टमंडळ.
कुठे कुठे डुप्लिकेट औषधं गेलेले आहेत ते आम्ही पूर्ण इन्क्वायरी.